नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी. शुभ सकाळ. आणि सकाळचीच वेळ आहे, आंघोळ वगैरे काही झालेली नाही अजून, कारण गरमीचे दिवस आहेत. तर असं वाटते की सगळे घरातील कामं करावा, त्याच्यानंतरच आंघोळ करावा. तर घरातील केर कचरा उठल्या उठल्या काढला, त्याच्यानंतर घेतला आहे फरशी पुसायचा काम. तर फरशी पुसून घेते. फरशी झाडू याच्यामध्ये जास्त माणसाचं तेल निघते, कारण गरमीचे दिवस आहेत तर माणूस घामाने ओला चिंब होऊन जातो. बातम्यांमध्ये तर सगळीकडे पाऊस दाखवते, पूर आलेला दाखवतो कुठे कुठे तर. आणि आमच्याकडे तर आत्ता पण कडक उन्हाळा आहे. मृग नक्षत्र लागला तरीसुद्धा अजिबात पावसाचं नाव नाही. त्या दिवशी आला थोडासा असा सडा टाकल्यासारखा पाऊस आला आणि नंतर इतकी गरमी झाली की भयानक. तर रुद्रांशसुद्धा इथे उठलेला आहे आणि रुद्रांशला एक छान सवय लागलेली आहे. मी रुद्रांश उठल्या उठल्या सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो, टी व्हीला गुड मॉर्निंग म्हणतो, आमचे जे लव बर्ड आहेत त्याला गुड मॉर्निंग म्हणतो, म्हणजे सगळ्या प्रत्येक वस्तूला तो गुड मॉर्निंग म्हणतो. आणि बेडला मी त्याला thank you म्हणायला सांगते की रात्रभर मी आम्हाला आरामाची झोप दिलीस, तुझ्यावर झोपून आम्ही सुखाची झोप झोपलो. तर त्याला पण thank you म्हण म्हणते, तर त्याला पण thank you म्हणतो. माझा मुलगा खूप छान बोलतो, क्यूट बोलतो. एखाद दिवशी मी ना नक्कीच रेकॉर्ड करेल. तर मी हे सगळी सवय लावली आहे त्याला की सगळ्यांना thank you म्हणायचं उठल्याबरोबर. आणि प्रत्येकानेच आपल्या छोट्या मुलांना सवय लावली पाहिजे आणि आपण पण उठल्याबरोबर सगळ्यांचं धन्यवाद मानलं पाहिजे, thank you म्हटलंच पाहिजे.
अशी कसरत करायला याला चांगली होत होती ही गोणी, पण आता मला तांदूळ काढायचे आहेत. बऱ्याच दिवसापासून आणलेलं होतं आणि आमचे तांदूळ खायचे होते म्हणून मी काही भरली नव्हती, पण आता संपले. डब्यामध्ये होते तेवढे खाली केले, म्हणजे मोठा पिंपामध्ये ठेवायचे आहेत मला तांदूळ. तर आता मी काढते हे. चला उठा, उठते तू.
घसरणपाटी म्हणून रुद्रांश आणि जागृती पण इथे येऊन गोणीवरती खेळत होत्या. पण आता मला तांदूळ जागच्या जागी ठेवायचं आहेत. तांदूळ कसे जड असतात आणि ही आता झोपलेली आडवी ठेवलेली पोती आहे जी मला उभी करायची आहे. तर बघू आता होते की नाही, तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. तर कशी तरी मी केली उभी, कारण मला कंबर दुखते ना, थोडासा त्रास आहे. अशा जड वगैरे वस्तू उचलल्या तर अजूनच जास्त मग कंबर दुखते, म्हणून थोडंसं आपण आपली पण तब्येत सांभाळून सगळी कामं केली पाहिजे, कारण आपण एकटेच आहे, आपल्या घरामध्ये कोणी नाही आहे दुसरं दुखलं सुकलं तर करायला. आणि इथे मग पोतड्या म्हणजे ही जी गोणी आहे, जे दोरे वगैरे आहेत ते मी सगळं ठेवते, म्हणजे मग गावी जाताना घेऊन जायचं, परत तांदूळ वगैरे आणायचे असेल तर मग बरं पडते, कारण शेतकऱ्यांच्या इथे अशा गोण्या बिण्या असतील, जेवढ्या असतात तेवढ्या कमीच असतात. तर ह्या सगळ्या सांभाळून ठेवते मी, गावी जाताना घेऊन जायचं आणि या.
नाही कोणतं येतच नाही.
सांडतात कोणते कोणते हे ते रुण्या आहेत ना,
मला तर पाकडता, तुम्हाला का नाही पकडता येत? मला
मला येते चांगला फटकारता बी येते, असा
मला नाही का पकडत असा.
चांगला पाकडता येते. हा सूप आपल्याला कडते नाही ना, व्यवस्थित कडकला तर चांगला येते मला फटकारता. हे रुण्या पडून राहिले, रुण्या झाले आहेत. कितीले पाकडू पाकडू ठेवीन तर तांदूळ वगैरे काय आहे नाही आहे, पण असं पाकडून ठेवायला लागल थोडा थोडा.
तांदळामध्ये अजिबात काही नव्हतं. थोडे एक दोन धान होते जे की दहा बारा निघाले असतील तेवढ्या गोणीमधून, तेवढे धान काढले मी. आणि फक्त आणि फक्त लाल रंगाच्या ज्या रुण्या असतात त्या रुण्या होत्या भरपूर जास्त. खडे बिडे तर अजिबातच नव्हते आणि नसतातच आमच्याकडे. आणि आमच्या ज्या भागामध्ये आम्ही राहतो त्या भागामध्ये जास्तीत जास्त भात खाल्ला जातो. पोळ्या भेटल्या नाही भेटल्या तरी चालते. पोळ्या म्हणजे चपात्या, तुम्ही चपात्या म्हणता, आम्ही पोळ्याच म्हणतो. पोळ्या भेटल्या नाही भेटल्या तरी चालते, पण भात आम्हाला मस्ट आहे.
रुण्यात झाले आहेत, किती पाकडून ठेवीन.
दोन्ही टाईम आम्हाला भात लागतो. पायली दोन पायलीचं असं भात लागतो आमच्याकडे. म्हणजे जेवढे माणसं असतील त्याच्यावर डिपेंड करते. जास्त माणसं असतील तर जास्त प्रमाणामध्ये भात लागतो.
ते सुपही तर तांदूळ सांडून राहिले भरपूर.
तर दिवाळीच्या नंतर आणलेली ही जी गोणी होती ती ठेवलेलीच होती. म्हणजे जे खायचे तांदूळ होते ते माझ्याकडे होते, ते संपल्यानंतरच मी भरणार होते, कारण आमच्याकडे मोजकाच सामान आहे.
कितने को ऐसे करते रखूंगी.
आणलं की तिथे भरून ठेवलं असं तर नसतं.
राही देव राही देव. हे बघ तांदूळ पण सांडतं तिच्या सुपातून पुष्कळ.
ते संपलं त्याच्यानंतर मी आज भरते तांदूळ, जिथल्या तिथे ठेवून देते.
जाऊ दे बाबा.
तर थोडंसं असं पाकडून ठेवून देते, जेणेकरून काही पावडर वगैरे असते ती.
असे आहेत बघा तांदूळ, घरचे आहेत. आम्ही जास्त कलर लावत नाही, म्हणजे काटा नाही लावत, पॉलिश जास्त लावत नाही. जे आपली ओरिजिनॅलिटी राहते त्यालाच टिकवून ठेवतो आम्ही. थोडंफार असं लावलं तर लावलं, नाही तर आम्ही जास्त काटा नाही लावत. एकदम घरगुती तांदूळ आहेत. एक पार्सल आणलेलं आहे मी, जे की कुर्ती आहे. आता मोबाईल धरायला कोणी नाही आहे तर मीच आता ओपन करते, बघूया कशी कुर्ती आहे. तर पहिल्यांदा अशी कुर्ती मागवली मी, खालीच टाकून दाखवते. मस्त अशी कुर्ती आहे. आता विअर करून बघायला पाहिजे, घालून बघायला पाहिजे की कशी कुर्ती आहे. हे बघा, अशा प्रकारची मस्त अशी लॉंग कुर्ती आहे, बघू शकता तुम्ही. कधीच घालेन तर मी दाखवेन. तर मस्त अशी कुर्ती आहे. थोडासा मी एक्सेल साईज मागितला तर एल साईज मागायला पाहिजे होता. बघा थोडीशी फिटिंग करून घ्यावं लागेल, म्हणजे छान आहे कुर्ती एकदम मस्त. अशाच घ्यायला पाहिजे आपण, कुर्ती म्हणूनही घेऊ घालू शकतो किंवा आपण गाऊन म्हणूनही घरी घालू शकतो अशा कुर्त्या.
हे देखा अशी
हे बघा, अशा पद्धतीची कुर्ती आहे आणि लॉंग कुर्ती आहे आणि याचे स्लीव्स आहेत ते बलून साईजचे स्लीव्स आहेत. खूप छान अशी कुर्ती आहे. गळा पण मस्त आहे, दोन नॉड आहेत मागे बांधायला. म्हणजे एक नंबरच अशी कुर्ती आहे जी आपण घरी पण घालू शकतो, बाहेर पण घालून जाऊ शकतो. गाऊन तर आपण घालतोच, तर गाऊनच्या व्यतिरिक्त अशा प्रकारच्या कुर्त्या घातल्या तर दिसायला पण छान दिसतात आणि एकदम मस्त वाटतात, फॅशनेबलसुद्धा वाटतात. आणि कसं गाऊन म्हटलं तर घरच्या घरीच आपण घालतो, पण गाऊनच्या ऐवजी अशा कुर्त्या असतील तर आपण बाहेर पण जाऊन घालू शकतो. तर खूप छान अशी कुर्ती आहे आणि मला तर खूप जास्त आवडली. माझा पार्सल आला आणि रुद्रांशला पण मी एक डम्प ट्रक मागवून दिला होता, जो की रुद्रांशचा पार्सल आला नाही. एकाच दिवशी येणार होते, सोळा तारीख सोळा तारीखच डिलिव्हर होती दोघांची पण, पण माझा पार्सल आधी आला आणि रुद्रांशचा यायला आहे. तर रुद्रांश इतका नाराज आहे. दुपारी आला पार्सल माझा, जेव्हा मी तांदूळ करत होते त्यावेळेस. आणि रुद्रांश इतका नाराज आहे की तो दुपारपासून माझ्या मागे भुनभुन लावून आहे की माझा कसा नाही आला, तुझा आला. आणि माझा एवढा डोका खाल्ला रुद्रांशनी. आता त्याचा पण पार्सल येईल, आता बघू कधी येते तर. पण खूप छान अशी कुर्ती आहे, मला तर खूप जास्त आवडली.
तिथेच बसला राहा, आता मांजर येईल ना तेव्हा मी सांगेन मांजर आली म्हणून.
हे बुड्डी बघा काय करते बुड्डी.
हा आली का पटकन पकडशील.
हा, हे बुड्डी बाई ना बुड्डी आहे. हा, हा.
हे जाते रे पावाले रे.
बुधवार बाजार आठवड्याचा. जर का आपण एक आठवड्याला बाजार नाही केलं तर थोडाफार तर भाजीपाल्याच्या टंचाई जाणवतेच आपल्याला. तर रविवारी बाजार नव्हता केला तर इतक्यामध्ये मी जे काही कडधान्य असतील, वड्या वगैरे असतील, अशाच भाज्या केल्या मी पाच सहा दिवसापासून. तर आज होता बुधवार बाजार. बुधवार बाजारला बाजारात गेलो तर बाजार करून आणलेला आहे, तोच मी आता रिकामा करते. तर भरपूर महाग आहे बाजार, आमच्याकडे तर महागच आहे. सगळे चाळीस पन्नास रुपये किलो आहेत. वांगी म्हणा.
वीस रुपये पाव मिरची, पंधरा रुपये पाव गवार. तर इथे दोन पाव आहे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी मी घेतलेलं अर्धा किलो आहे अशी गवार. आणि पिंगर जे मला आवडतात तर मी बाजारात गेली तर आणते, वीस रुपये पाव. फुलगोबी वीस रुपयाची. आणि हे शेंग आहेत, भुईमुगाचे शेंग वीस रुपये पाव, जे माझ्या रुद्रांशला पसंत येतात ते. आणि रुद्रांश बुंदी खात बसलेला आहे, त्याला बुंदी प्रचंड जास्त आवडते. टमाटर आहेत आमच्याकडे चाळीस रुपये किलो, तर अर्धा किलो आणले मी वीस रुपयाची. ही दहा रुपयाची कोबू आहे. शंभर रुपये किलो आंबे आहेत, तर एक किलो आंबे आणले मी. आणि रुद्रांशला आजकाल ऑमलेट आवडते, तर येताना अंडी पण आणली त्याच्यासाठी. याच्यात याच्यात आहे खारा, त्याच्यात आहे वडे, दोन वडे आणले मी मार्केटमधून. मार्केटचा खाऊ असते जे तीस चाळीस रुपयाचा खाऊ असते. आणि फणस आणलेला आहे पावभर.
सोयाबीनच्या वड्या पण दहा रुपयाच्या आणून टाकल्या मोकळ्यातल्या. आणि अद्रक होता पन्नास रुपये पाव, तर अर्धा पाव आणला. तर असा आहे बाजार. आणि सोबत रुद्रांश पण येतो माझ्याकडे, म्हणजे बाजारात माझ्यासोबत. तर मी एक बॉटल पाणी पण घेऊन जाते, कारण त्याला केव्हा पण कधी काय लागेल सांगता येत नाही. आणि तो पाणी तर खूप जास्त प्रमाणामध्ये पितो आणि कुठे मागेल ते पण सांगता येत नाही, म्हणून पाणी वगैरे मी सोबतच घेऊन जाते. तर असा केलेला आहे बाजार.
असा होता आजचा बाजारभाव. तर खूप जास्त महाग आहे भाजीपाला आमच्याकडे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा तर असतोच, भाज्याचे दर वगैरे वेगवेगळे असतात. आणि बुधवार बाजारला थोडंसं असं लांब जावं लागतं, दोन किलोमीटर वगैरे असेल तिथे जावं लागतो. आणि रविवार बाजार इथे जवळच भरतो, म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आधी तर भरत नव्हता, पण कोरोनापासून त्या ठिकाणी बाजार लागतो. तर बरंच पडते गा म्हणजे कामाधंद्यावरून शेतातून वगैरे आले तर जवळच्या जवळ बाजार असेल तर लोकांना चांगलं होतं. तर असा होता आजचा ब्लॉग.